आवडेल का नवीन कुणीतरी त्याच्यासमोर शत्रू ठोकायचे विचार आहे?
आधी समोरचे उमेदवार कोण आहेत ते तर ठरू द्या, कारण कोणता पक्ष लढणार तेही अजून चित्र स्पष्ट नाही, त्याचबरोबरीनं कोणतं चिन्ह समोर असणार तेही अजून स्पष्ट नाही. त्यामुळे मला असं वाटतं की उगाच पाण्यात म्हैस आणि बाजारात मोल नको, आधी समोरचे उमेदवार कोण आहेत ही गोष्ट समोर येऊ द्या. आणि मला असं वाटतं की कोणी ना कोणी समोर असणार हे स्वाभाविक, आणि ही निवडणूक वैयक्तिक अमोल कोल्हेची किंवा वैयक्तिक कोणत्याही उमेदवाराची नाहीये. ही लोकसभेची निवडणूक एका अर्थी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. महाराष्ट्रातला आमचा कांदा उत्पादक शेतकरी, आमचा ऊस उत्पादक शेतकरी, आमचा सोयाबीन उत्पादक शेतकरी ज्या पद्धतीने नाडला जातोय, महाराष्ट्राच्या नशिबातून जे उद्योगधंदे समोर ताटात वाढलेलं हिसकावून नेलं जातंय आणि महाराष्ट्रातले माननीय जे सरकार आहे हे सरकारमधले प्रतिनिधी याविषयी चकार शब्दही काढत नाही, हे प्रचंड वेदना देणार आहे, महाराष्ट्राचा स्वाभिमान वारंवार डिवचणार आहे. आणि मला वाटतं लोकसभेची ही जी येऊ घातलेली निवडणूक आहे, ही निवडणूक दिल्लीच्या सरकारकडून गुबुगुबू वाजल्यानंतर माना डोलवणारे नंदीबैल संसदेत पाठवायचे की महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी डरकाळी फोडणारे वाघ पाठवायचे, हे ठरवणारी निवडणूक असेल.
फक्त शिरूरमध्येच नाही तर राज्यभरामध्ये.
वेळ प्रसंगी तुमच्या विरोधात लढण्यासाठी प्रतिस्पर्धी उमेदवार जे आहेत शिवाजीराव आढळराव, वेळ प्रसंगी पक्ष बदलण्याची देखील तयारी त्यांनी दाखवली.
हे बघा, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. मला असं वाटतं की मायबाप जनता ही बघते की एखादी व्यक्ती जेव्हा केवळ उमेदवारीसाठी किंवा केवळ पदासाठी ही खरोखर या पद्धतीच्या भूमिका बदलते की एखादी व्यक्ती ही तत्वांसाठी, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढते. त्यामुळे कोणाचं मूल्यमापन काय करायचं हे मायबाप जनता ठरवेल. त्यामुळे एखाद्या व्यक्तीचा वैयक्तिक निर्णय असेल तर त्यावर मी कसं भाष्य करू?
सर, पण राज्यातच महायुतीमध्ये उमेदवार अदलाबदल करण्याची चर्चा आहे. फक्त शिरूरच नाही तर अनेक ठिकाणी.